इंचाच सांगायचा, अर्धा इंचाच
नमस्कार ओ मंडळी, आंबे तर सगळ्यांच्या घरी भरपूर आलेले आहेत, कारण सीझनच चालू आहे हो आंब्याचा. आणि आंबा कुणाला आवडत नाही असं कोणी नाही आहे. त्याहून जास्त आमरस, आमरस तर सगळ्यांना आवडतो. सीझनमध्ये खाऊन खाऊन खातो भरपूर, पण असं वाटतं की अरे अरे सीझन संपला की आमरस खायची सगळ्यांचीच इच्छा होते हो. आमची पण तशीच होते. मग काय करायचं, भरपूर आंबे आणले ना, काय करायचं, वर्षभरासाठी छानपैकी ना आमरस तयार करून ठेवायचा. आम्ही दरवर्षी करतो बघा, तर एकदम सोपी पद्धत आहे. तुम्ही मला बघू शकता, आंबे घेतलेले आहेत विदाऊट केमिकलचे पिकवलेले, डायरेक्ट बागेतून आणलेले आंबे आहेत हे. तर काय करायचं, ते छान धुवून घ्यायचे, पिकलेले आंबे छान पिकलेले घ्यायचे, थोडासुद्धा आजूबाजूला कच्चा नाही राहिला पाहिजे. छान धुवून घेतल्यानंतर काय करायचे, ते एका पातेल्यामध्ये मोठ्यानं असे पिळून घ्यायचे. हे बघा, पिळून घ्यायचे आणि पाण्याचा एकसुद्धा थेंब नाही त्याच्यामध्ये ॲड करायचा. जे काय तुमच्या आंब्यावर असेल ना पाणी, तेवढंच त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे, कारण आपल्याला वर्षभर त्याच्यात टिकवायचं आहे. त्यानंतर काय करायचं, छानपैकी ना सगळे आंबे पिळून घ्यायचे, भरा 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 आंबे पिळून घ्यायचे जेवढे होतील तेवढे. आणि काय करायचं त्याच्या, मी तुम्हाला दाखवणारच आहे बघा, रस बघा आता माझा केवढा झालेला आहे. जवळजवळ 3 ते 4 डझन आंबे पिळलेले आहेत, थोडेसे व्हिडिओ करण्यापुरते, कारण नंतर ते आता मी गावी जाणार आहे, त्यामुळे मी पटकन तुम्हाला दाखवणार आहे. त्यानंतर काय करायचं, हा रस काय करायचा, असे टप्परचे डबे असतात बघा, मार्केटमध्ये भरपूर मिळतात. साधे डबे ठेवायचे नाहीत, पॅक बंद डब्यामध्येच हा रस वर्षभर चांगला राहतो. जर तुम्ही साध्या प्लॅस्टिकच्या डब्यात ठेवला तर होणार नाही, ते काळा पडतो रस. आणि हे बघा, मी डबे घेतलेले आहेत 4 मोठे मोठे, एक मोठा याच्यापेक्षा अजून भरपूर आम्ही रस करून ठेवतो, 7 ते 8 डबे तर ठेवतो, म्हणजे आम्हाला महिन्याला एक डब्बा पुरून जातो. म्हणजे मार्च एप्रिलमध्ये दुसरे आंबे आले की आम्ही मार्चमध्ये आमचा शेवटचा डब्बा संपतोच संपतो. कोण पाहुणे जरी आमच्याकडे अचानक आधीमध्ये आला तर आम्ही हाच बेत करतो. जे मटण खाणार आहे, चिकन खाणार आहेत त्यांच्यासाठी चिकन मटण, आणि जे शाकाहारी आहेत त्यांच्यासाठी आमरसच खातो. सगळे इतकं आनंदी होऊन जातात ना, म्हणजे ऑड सीझनला पण आमरस मिळतो म्हणून. तर काय करायचं, हा रस काढायचा आणि ह्या टप्परच्या डब्यामध्ये असा ओतून घ्यायचा. थोडं थोडं मी आधी हे न ओतलेलं आहे, त्यानंतर असा ओतून घ्यायचा, पटपटपट होऊन जातं आहे बघा, झालेला आहे. एक बोटभर तरी म्हणजे एक बोट असतं ना आपलं तेवढंच अंतर, म्हणजे काय ते कमी जर भरलं तरी चालेल, कारण आपल्याला त्याच्यामध्ये साखरेचा थर द्यायचा आहे. आणि आता तुम्ही बघू शकता मी केवढी जागा त्याच्यामध्ये मी स्पेस ठेवलेली आहे, कारण त्याचा बर्फ होतो, फुगतं वगैरे काय काय होतं. ठीक आहे. आणि साधे प्लॅस्टिकचे डबे फुटू पण शकतात, त्यामुळे त्याच्यामध्ये ठेवायच्या भानगडीत पडायचं नाही, असेच डबे आणायचे. आणि त्यानंतर बघा मी साखरेचा थर कसा देत आहे, लेयर देत आहे बघा. एक इंच किंवा हां, एक इंचाचा जरी दिला तरी चालतो. मला ते इंच वगैरे इतकं जास्त नाही समजत, तरी तुम्हाला सांगते मी आपल्या बोटाची 3 ते काही असतात ना लाईनी, त्याच्यातल्या एक लाईन तेवढी जरी दिले तरी चालेल. तुम्ही बघू शकता, दाखवतच आहे मी. तेवढा एक इंचाचाच हे दिलं तरी चालतं. हे बघा आता हे थर देऊन झालेलं आहे. आणि थर देऊन झाल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, तर टोपण व्यवस्थित लावायचं आहे बघा, अजिबात ते लूज वगैरे नाही झालं पाहिजे. आणि त्यानंतर आपण काय फ्रीजमध्ये फ्रीझरला ठेवायचं आहे, फ्रीजमध्ये नाही ठेवायचं, वरती फ्रीझरलाच ठेवायचं आहे. आणि ज्यावेळी तुम्ही खायला काढणार तो एक 2-3 तास आधी काढायचं आणि पाण्यामध्ये ठेवायचं व्यवस्थित, कारण त्याचा आमरसचा त्या रसाचा पूर्ण बर्फ झालेला असतो त्या, आणि लगेच लगेच खायला पण घ्यायचा नाही. तर हे बघा आमचे डबे तर भरून झालेले आहेत, आता 2-4 तरी भरून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही अशा पद्धतीने ट्राय करा. ते कोण कोण उकळून किंवा गरम करून वगैरे करतं, त्या पद्धतीपेक्षा ही इझी पद्धत आहे आणि मला ही सोपी वाटते आणि अजिबात कडू वगैरे होत नाही, काळा पडत नाहीत. नक्की करून बघा.